तुंबलेलं आहे. किती पाणी, पावसाचंच पाणी प्यायचं का माणसानं?
किती घरात पाणी येत नाही?
सगळ्याच्या घरी इंदिरानगर पूर्ण या एरियातच पाणी नाहीये. त्रिमूर्ती इंदिरानगर मध्ये पाणीच नाहीये. बाया कामाला, माणसं कामाला जावं का पाणी भरत बसावं रातभर?
काय नाव तुमचं?
हा, सुशीला गोपीनाथ जाधव.
माझा अलका, अलका नेरुरकर. पाणी नाही आमच्या इथे, इथेच राहते, इथे इथे.
कुठला एरिया आहे? कुठला एरिया आहे तुमचा आणि किती लोकांना किती दिवसापासून पाणी नाही?
त्रिमूर्तीला, त्रिमूर्तीला राहते. 15 दिवस झाले आम्हाला पाणी नाहीये. आमच्या सगळे नानांमुळे आम्ही कुठे जाणार पाण्यासाठी? तडपडणार का पाण्यासाठी? किती वेळा यायचा मोर्चा घेऊन आम्ही? आम्हाला आता प्यायला पण पाणी, आजच आम्हाला पाणी पाहिजे नाही तर आम्ही सगळा मोर्चा तिकडे आणणार घेऊन. बस, पुरा मोर्चा जाम करणार आम्ही. आम्हाला पाणी पाहिजे म्हणजे पाणी पाहिजे.
हो साहेब, तोंड धुवायला पाणी नाही, तोंड धुवायला तोंड.
पाणी नाही, लहान लहान बाळ आहेत आमच्याकडे, आमच्या लहान लहान मुलं आहेत.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.